अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. बघा, आपल्याला सेवा करताना, काही पूजा करताना, महाराजांना प्रार्थना करताना आपल्या डोळ्यात पाणी येतं किंवा आपल्याला सेवा करताना आळस येतो, तर हे कशामुळे होतं आपल्याला त्याची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्याची व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर डोळ्याला पाणी येतं, पाणी कशामुळे येतं डोळ्याला, की आपण कुठे ना कुठे महाराजांसोबत आपण कनेक्ट झालेलो असतो. महाराजांशिवाय आपली कोणतीही गोष्ट महाराजांना सांगले सांगितल्याशिवाय आपल्याला राहत नाही, मग ती सुख असो दुःख असो कोणतीही असो. तर बघा, माझ्या तर नेहमी येतं, मी कोणतीही सेवा करो, कोणतीही पूजा करो, कोणतीही माझ्या मनातली गोष्ट आपण सांगतो महाराजांना तेव्हा येतं म्हणजे येतंच. तर मला होतं, तुम्हाला होतं का ते पण सांगा. तर हे का बरं होतं, कारण आपण कुठे ना कुठे असं भावुकपणे आपण आपल्या महाराजांसोबत कनेक्ट असतो आणि आपल्याला तो आनंद अश्रू आपण म्हणतो. जे आनंद अश्रू असतात ना, म्हणजे आनंद होतो आपल्याला. आपण कसं एखाद्या आपल्या चांगल्या व्यक्तींना भेटलो तर आपल्याला आनंद भेटते वेळेस आपल्याला आनंद होतो आणि मग आपल्या डोळ्यातून पाणी येतं. तसंच राहतं हे पण. आपण जेव्हा महाराजांना बोलतो आपल्या मनातली गोष्ट, तेव्हा ते आनंद अश्रू असतात आणि ते आपल्या डोळ्यातून ते वाहत असतात. आपली जी मनातली जी गोष्ट आहे ना ती डोळ्यातून बाहेर येत असते, त्याच्यामुळं आपल्या डोळ्यातून पाणी येतं. तर या म्हणजे ही कॉमन गोष्ट आहे ही, कारण उलटं चांगलं आहे आपण महाराजांना एवढं मानतो आणि आपण त्यांच्या, कारण महाराजांना कळतं की आपण किती मनातून ती गोष्ट आपण महाराजांना सांगतोय, किती मनातून बोलतोय आणि आपण किती मनोभावे त्यांना त्यांचा आदर करतोय. तर ते महाराजांना कळतं आणि ते तुम्हाला कळतं. इतरांना कोणाला कळो न कळो ते महाराजांपर्यंत बरोबर पोहोचतं. त्याच्यानंतर आळस येतो सेवा करताना. बऱ्याच जणांना आळस येतो, बऱ्याच जणांना आळस येतो, जांभळ्या येतात, झोप येते. तर हे कशामुळे होतं बघा, आपल्या अंगामध्ये नकारात्मकता, जितकी पॉझिटिव्हिटी आपल्या अंगामध्ये असते ना तितकीच निगेटिव्हिटी पण असते. तर आपण सेवा करतो तेव्हा ती निगेटिव्हिटी आपल्याला सेवा करू देत नाही. आपल्याला आळस येणे, जांभळी येणे, झोप येणे, तर ती येत असते. तर याच्यामुळेच येते निगेटिव्हिटी, खूप जास्त प्रमाणात निगेटिव्हिटी असते. बघा, नवीन जे सेवेकरी असतात ना, जे सेवा करतात त्यांना तर हमखास येते. मी जेव्हा नवीन होते तेव्हा मला म्हणजे तीन अध्याय वाचायला किंवा अकरामाळी जप करायला सुद्धा मला कंटाळा, म्हणजे खूप जास्त कंटाळा. मी त्याच्या पहिल्या मागच्या एका व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं होतं की मला मी एवढी सेवा करत नव्हते पहिली. सेवेमध्ये मी आले होते म्हणजे आरती वगैरे करायची, पण सेवा माझी म्हणजे रोजची नित्य सेवा कोणतीच नव्हती, कारण कंटाळा. घरा अंगामध्ये निगेटिव्हिटी खूप जास्त प्रमाणात जर असली ना तर आपल्या सेवेत मन लागत नाही. मग ती सेवे आपण मनामध्ये असतं, हो मी करेल, मला करायची ही सेवा, पण बसायचा काही लाग होत नाही आणि बसल्यावर ती सेवा कधी होईल आणि मी कधी उठेल असं आपल्याला होतं, कारण ती निगेटिव्हिटी खूप जास्त तेव्हा आपल्या अंगामध्ये असते. पण अशा वेळेस काय करायचं, आपण कंटाळा आणायचं नाही.
आप आपल्याला माहिती आपल्याला सेवा ही करायची आणि इतकी सेवा आपल्याला करायची. तुम्हाला रोज तीन अध्याय अकरा माळी जप करायचा, हा मला रोजचा ही सेवा मला रोजची करायची आहे. नवीन तुम्ही आहेत, नवीन नवीन हे दोन सेवा तुम्ही करा. नंतर सेवा तुमची हळूहळू वाढत जाते, कारण तुमच्या अंगातली निगेटिव्हिटी ती कमी होत जाते. मग तुमचं सेवेमध्ये मन लागतं आणि तुमची मन लागल्यावर आपल्याला अजून सेवा करावीशी वाटते. त्यामुळे तुम्ही नवीन आहात तर तुम्ही अकरामाई करा, तीन अध्याय रोजची ही नित्यसेवा तुम्ही रोजची करा. आणि बघा तुमच्या अंगातली निगेटिव्हिटी आहे किंवा तुम्ही केंद्रात तुमच्याजवळ केंद्र आहे, केंद्रात आरती, अकरामाई जप, तीन अध्याय ह्या तीन सेवा तुम्ही नक्की करा नवीन असताना, जेणेकरून तुमच्या अंगातली काही निगेटिव्हिटी आहे, जे काही नकारात्मकता आहे ती सगळी निघून जाईल हळूहळू आणि मग तुमची सेवा आपोआप वाढते, तुमच्या सेवेमध्ये मन लागतं. तर आपल्या अडीअडचणी पण असतील ना तेव्हा पण आपल्या सेवेमध्ये मन लागत नाही, कारण मन आपलं कुठेतरी दुसरीकडेच असतं. हा माझं कसं होईल, मी हे माझं हे असं झालं तसं झालं, हे काम कधी होईल, हे असं मी सेवा करते, संकटं का येतात, म्हणजे असे मन दुसरीकडे आहे. सेवा करतो म्हणजे आपलं शरीर तर इथे आहे पण मन दुसरीकडे असतं. तसंच हो होतं असेल तुमच्यासोबत तर तुम्ही सेवा करा. बघा जे काही होईल, जे काही होणार आहे ते नशिबाच्या गोष्टी असतात, होणारी गोष्ट होतच असते. आपल्या हातात एखादी वस्तू जर असली ना तर ते हिसकून कोणी पण घेऊ शकतं, पण जे नशिबातलं असतं ना ते हिसकून कोणी घेऊ घेऊ शकत नाही, कारण ते मग वाईट असो किंवा चांगली गोष्ट असो, तुमच्या नशिबात जे लिहिलेलं आहे ते तुमच्यासोबत होणारच. तुम्ही कितीही टाळायचा प्रयत्न केला तर तुम्हाला ह्या जन्मी नाही पण तुम्हाला पुढच्या जन्मी ते तुमच्यासोबत होणारच असतं. त्याच्यामुळं आपण त्याचा सामना कसा करायचा त्याचा त्याचा विचार करायचा, आपण त्याला टाळायचा प्रयत्न नाही करायचा. त्याच्यामुळे तुमच्या मागे जे संकट आहे, जे दुःख आहे त्याचा सामना तुम्ही कसा करताल त्याचा विचार तुम्ही करा, कारण ते आपल्याला मागं पाडायचं, आपल्या नशिबातलं आहे ना ते, हा आहे ना, तर याचा मनामध्ये निश्चय करायचा, दृढ निश्चय करायचा, हा माझ्या नशिबात हे आहे आणि मी त्याचा सामना करणार, त्याच्यासमोर मी जाणार, तीच गोष्ट मी संपवून टाकणार. नंतर अजून पुढे मग चांगल्या गोष्टी आपल्यासोबत घडत असतात. जे वाईट आहे ना ते पटकन त्याच्यातून निष्ठून पुढे जायचं, कारण त्याला टाळायचं नाही. तर असं करायचं. तर सेवा करते वेळेस काय करायचं, आळस किती आला, किती जांभळ्या आल्या तर तुम्ही सेवा करायची. तुम्ही निश्चय मनामध्ये निश्चय करायचा, हा मला आता दुर्गा सप्तशतीचा पाठ आहे, मला तो वाचायचा आहे, तर एक दीड तास एक दीड तास माझा गेला तर काही हरकत नाही, पण मी एवढी सेवा करेलच. मग मला किती जांभळे येऊ काही हो, थोडंसं पाणी घेऊन बसायचं जवळ, डोळ्याला पाणी लावायचं, पाणी प्यायचं, अधनंमधनं जांभळी वगैरे येत असेल तर. आणि पण ती सेवा मनोभावे करायची, मन लावून करायची, जेणेकरून अंगातली जी नकारात्मकता आहे, निगेटिव्हिटी आहे ती सगळी निघून जाईल तुमची.
बघा हळूहळू सगळी निघून जाते आणि मग सेवेमध्ये आपलं मन लागतं. आणि जेव्हा काही मन जर लागलं ना सेवेमध्ये, तुमची सेवा जर वाढली ना तर मग बघा तुम्हाला कसला आळस येणार नाही, कसली जांभळी येणार नाही, कसलीही झोप तुमची येणार नाही. कारण तुमच्या अंगातली पूर्ण निगेटिव्हिटी निघून गेलेली आहे. त्याच्यामुळे तुम्हाला हे असलं तुमच्या गोष्टीसोबत गोष्टी घडणारच नाही. आणि डोळ्याला जे पाणी येतं ना तर ते कॉमन गोष्ट आहे, कारण महाराजांसोबत आपण असं जोडले गेलेलो आहोत आणि महाराज आपल्या मनातली गोष्ट ओळखतायत. त्याच्यामुळं आपल्याला ते डोळ्यामध्ये पाणी आपल्या येतं, आनंद अश्रू आपण ज्याला म्हणतो ते आनंद अश्रू तुमच्या डोळ्यातून वाहतात. तर ती महाराजांना समजतं ते कशामुळे येतात. त्याच्यामुळे याला काही एवढं हे नाही, पण आळस जांभळी येणं त्यालासुद्धा आपल्याला पर्याय पर्याय आहे त्याच्याकडे पण. त्याच्यामुळं सेवा जास्त करायची, किती कंटाळी येऊ, आळस येऊ, जांभळी येऊ, अंगातली निगेटिव्हिटी आहे ती पूर्णपणे घालून टाकायची. बघा तुम्हाला नक्कीच त्याचे सेवा तुमची वाढली की तुम्हाला त्याच्यामध्ये फरक तुम्हाला पडेल. आळस आला, जांभळी आली तर सेवा करायचं मात्र चुकवायचं अजिबात नाही. केंद्र जवळ आहे, रोज आरतीला जा, कारण त्रिकाळ आरती होते केंद्रामध्ये, आठला होते, साडेदहाला होते, नंतर सहाला होते, कोणाकोणा केंद्रात साडेसहाला होते. तर तुम्ही आरती करा, दिवसातून एक वेळेस आरती करून यानंतर नित्यसेवा तुमची करा. अंगातली नक्कीच तुमच्या निगेटिव्हिटी दूर होईल आणि तुमचं सेवेमध्ये मन लागेल. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. झाली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी आणि परमपूज्य गुरु माऊलींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.